विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतो english vocabulary. परीक्षा वेगवेगळ्या आहे, व्होकॅबवर प्रश्न येत आहेत, सातत्याने येत आहेत. आपल्याला आज वन वर्ड Substitution बघायचे आहेत, महत्वाचे 50, आणि आपण ते इमेजेसच्या स्वरूपात बघणार आहोत, थोडंसं वेगळ्या पद्धतीने बघणार आहोत, जे की तुम्हाला समजायला सोपे जातील, लक्षात ठेवायला सोपे जातील. Abhyas Katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी इंग्लिशची स्पेशल बॅचही चालू आहेत आणि इतर विविध विषयाच्या बॅचेस आणि विविध परीक्षांचे कोर्सेस सुद्धा चालू आहेत. A bird that comes and goes with season. बघा, सीझनेबल पक्षी आपण ज्याला म्हणतो, म्हणजे स्थलांतर करणारा, सीझननुसार येणारा जाणारा असा पक्षी किंवा त्या प्रकारचे लोक असतात बघा, काही कामगार लोक असतात, त्यांच्यासाठी आम्ही जो शब्द वापरतो त्यास मायग्रेटरी हा शब्द आहे. A bird that comes and goes with season, migratory मग ते पक्ष्यांसाठी आम्ही वापरतो आहोत या ठिकाणी मुख्यत्वे, पण आम्ही इतर व्यक्तींसाठी सुद्धा त्या ठिकाणी ती वापरू शकतो. ओके, निश्चितपणे हे चित्र तुम्हाला सोपं करणार आहे या गोष्टी. A body through which light can pass. या ठिकाणी तुम्ही बघताय याच्यातून लाईट जाऊ शकते, प्रकाश जाऊ शकतो, त्याला आम्ही पारदर्शक म्हणतो. इकडून इकडे प्रकाश जातोय, त्याला आम्ही ट्रान्सपरंट असं म्हणतोय. Transparent, a body through which light can pass, पारदर्शक. आणि त्याच्या विरुद्धार्थी असतो अपारदर्शक. दोन गोष्टी, शब्द महत्वाचा आहे. A brief summary of book. बघा, एखादं पुस्तक आहे, त्याला तुम्ही शॉर्ट मध्ये लिहितायत. ते म्हटलं बघा की event, Maria is having her son got married. महत्वाचे महत्वाचे मुद्दे आहे. एपिलॉग म्हणतो आपण, म्हणजे थोडक्यात एखाद्या पुस्तकाची माहिती, त्याला उपसंहार असा शब्द, एपिलॉग असा शब्द आहे. Brief summary of book. Summary म्हटलं त्याची समरी करणं, त्याचा सारांश काढणं आपण त्याला म्हणतो का. म्हणजे वाचलं मी पुस्तक, आम्ही तुम्हाला थोडक्यात सांगतोय की अग्निपंख हे पुस्तक असं असं आहे, दोन चार ओळीमध्ये सांगतोय. एपिलॉग सांगतोय मी तुम्हाला. काय सांगतोय? एपिलॉग या ठिकाणी तुम्हाला मी सांगतोय. प्रश्न आलेले जे आहेत ना, मुख्यत्वे जे वन वर्ड विचारलेले आहेत, आधी आपण त्याला फोकस करतोय. मोस्ट IMP one words आपण जास्त फोकस करतो आहे, जे कंबाईनला आलेले आहे, जे इतर परीक्षांना आलेले आहेत. A chemical use for surface cleaning, त्याला आम्ही डिटर्जंट असं म्हणतोय. काय म्हणतोय? Detergent. A chemical use for surface cleaning, एखादं फरशी वगैरे आहे, त्याला आम्ही स्वच्छ करतो आहोत, काही सरफेस त्याला स्वच्छ करण्यासाठी जे केमिकल वापरलं जातं त्याला आम्ही काय म्हणतो आहोत? त्याला आम्ही डिटर्जंट म्हणतो आहोत. हा शब्द आपल्या दैनंदिन जीवनामधला सुद्धा आहे, लक्षात ठेवायला सोपा आहे. Abhyas Katta ॲपवर हे लाईव्ह चालू आहे, MPSC study पॉइंटवर हे लाईव्ह या ठिकाणी चालू आहे. पुढचं बघा, a child who has lost one or both of its parent by death. एखादं बालक आहे, त्याचे आई वडील त्या ठिकाणी त्याला गमवावे लागत आहेत, त्यांचा मृत्यू होतोय. त्या बालकाला आम्ही काय म्हणतोय? पोरक, अनाथ असं बालक आहे. या ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं आहे. बघा किती मस्त चित्र आहे. त्याचे हात धरणारे त्या ठिकाणी त्याला सोडून गेले, त्याला ऑर्फन असा शब्द आहे, ORPHA, orphan. मुद्दे नोट डाऊन करत चला, लिहित चला, फायदा होणार आहे तुम्हाला. आगामी काळातली दारूबंदी पोलीस असेल, तलाठी भरती असेल, वनरक्षक भरती असेल, कंबाईन मेन्स असेल, राज्यसेवा मेन्स असेल, सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असे सेशन आहे. A declaration of government or political party. बघा, जेव्हा निवडणुका येतात ना तेव्हा प्रत्येक पक्ष आपापलं काहीतरी सादर करतो की आम्ही हे करू, आम्ही हे बनवू, आम्ही हे मोडू, आम्ही याचा कार्यक्रम करू. ओके तुषारजी, ज्यांना दिसायला प्रॉब्लेम येतो त्यांनी व्हिडिओ क्वालिटी ना जरा 240 360 मध्ये करा, चांगलं दिसेल तुम्हाला. ओके, थोडं झूम करून घेऊ, पुढे घेऊ, त्याला कॅमेऱ्याला पुढे घेऊ. मला वाटतं याने व्यवस्थित मी मध्ये येणार नाहीये, ब्लरचा विषय नाहीये, व्हिडिओ क्वालिटी वाढवावं लागेल, दिसेल मग. A declaration of government or political party, manifesto म्हणतो आपण त्याला, जाहीरनामा हा शब्द, मॅनिफेस्टो हा शब्द प्रयोग त्या ठिकाणी आहे. एकदा सगळ्यांनी लाईक करा बरं, लाईक केलं की चांगलं दिसतं. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढचे डेली लाईव्ह सेशन तुम्हाला बघायचे असतील तर. That which is not recognise by law, बघा बरं, म्हणजे जे नियमानुसार नाहीये, नियम भंग करणारा आहे, कायद्याला छेद देणारा आहे. That which is not recognise by law, illegitimate असं आपण त्यास म्हणतोय, निषिद्ध असं आपण त्यास म्हणतो आहोत. काय निषिद्ध? या सचिन जाधव सरांचं पुस्तक हे बेस्ट आहे, त्याच्यातले करत चला. ओके, पुढे आपण जातोय, पुढे आपण जातो आहोत. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, papers written by hand or manually. बघा बरं, जुन्या काळातलं मोठे मोठे ग्रंथ हाताने लिहिलेले असायचे, मॅन्युअल लिहिलेले असायचे, म्हणजे प्रिंटरनं नाही, छापलेले नाही. त्यांना आम्ही काय म्हणायचं? त्यांना आम्ही मॅन्युस्क्रिप्ट असं म्हणतो. आपण बघा, आपण नोट्स दिले आहे तुम्हाला, नोट्स दिले आपण, त्या नोट्स हस्तलिखित आहे खूप सारे, मॅन्युस्क्रिप्ट असं त्याला म्हटलं जातं, हस्तलिखित. Papers written by hand or manually असा शब्दप्रयोग त्या ठिकाणी आहे. पुढे जातोय मी. The history of one's own life written by oneself, हा शब्द महत्वाचा बरं का, म्हणजे विचारला गेला आहे हा वन वर्ड. एकतर स्टोरी आहे, वन्स ओन लाईफ, स्वतःच्या जीवनाची स्टोरी आहे आणि ती स्वतःच लिहिलेली आहे. त्याला आम्ही काय म्हणतोय? त्याला आम्ही ऑटोबायोग्राफी असं म्हणतोय.
मग ते आपला वर्क, आपला एक्सपिरियन्स, आपली हिस्ट्री, आपले डिटेल्स, आपलं description, life story, true relationships, स्वतःबद्दल सगळं काही जेवढं सांगता येईल तेवढं सांगून टाकायचं. चंतूजी म्हणतायत की खूप छान शिकवत आहेत, लाईक करा. चला, धन्यवाद. ऑटोबायोग्राफी प्रश्न आले, जे जे प्रश्न आलेले का आधी आपण ती फोकस करतोय, कारण की आपल्याला आधी ती म्हणजे जे मुख्य कामाचं आपले आहे, परीक्षा विमुख आहे, त्याला आपण आधी फोकस करतोय. आणि या ज्या PDF आहे, या ज्या नोट्स आहेत थोडक्यात या सगळ्या, या तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर तुमच्या तुमच्या कोर्सेसमध्ये, बॅचेसमध्ये भेटतील, किंवा MPSC study point या कोर्सवर जे मित्र आहेत त्यांना तुमच्या याच्यामध्ये भेटत जाईल. नवीन मित्र असतील या दोन्ही ॲपवर तुम्ही जाऊन नव्याने सुद्धा जॉईन होऊ शकतात. MPSC study पॉईंटवर तुम्हाला लाईव्ह क्लासेसचाही आपण ऑप्शन अवेलेबल करून दिला आहे. अभ्यास कट्टा ॲपवर सुद्धा लाईव्ह क्लासेस तुम्हाला दिसत आहेत. ओके, निश्चितपणे तुम्ही प्ले स्टोअरला सर्च करा आणि त्या ठिकाणी जाऊन जॉईन व्हा. Property inherited from one's father or ancestor. Property आहे, एखादी संपत्ती आहे, आपल्याला भेटते आपल्या वडिलांकडून, आईकडून, आपल्या पूर्वजांकडून, त्याला आम्ही वडिलोपार्जित म्हणतो. पॅट्रिमनी असा शब्द आहे, ते कॅपिटल ऑफ पॅट्रिमनी, पॅट्रिमनी वडिलोपार्जित, वडिलांकडून येत असलेली. कामिनीजी म्हणतायत 3 महिन्यासाठीचा बॅच जॉईन केली होती तलाठीची. ओके, कंबाईन प्री आणि तलाठीसाठी. आता कंबाईन तर तुम्ही फास्ट ट्रॅक बॅच घेऊ शकतात किंवा टेस्ट सिरीज घेऊ शकतात, तलाठीला पुन्हा जॉईन होऊ शकतात. पुढे तुम्हाला 3-4 महिन्याचा कालावधी भेटेल. ओके, पुढे जातोय आपण. Sole right to make and sell some invention. बघा बरं, sole right to make and sell some invention म्हणजे एखाद्याकडे पूर्ण अधिकारच आहे बाबा, एखादी गोष्ट त्यांनी तयार केली आहे, त्याच्या विक्री संदर्भातले काही अधिकार आहे, त्याला आम्ही काय म्हणतो? त्याला आम्ही व्यक्ती अधिकार, त्याला आम्ही पेटंट म्हणतो. पेटंट हा शब्दप्रयोग महत्वाचा आहे. पेटंट असेल, कॉपीराईट असेल, की हे मी बनवलंय आणि हे माझ्याशी वापरता येणार नाही, मी परमिशन देईन, मला त्याच्या बदल्यात काहीतरी मोबदला भेटेल तरच हे वापरता येईल, त्याला आम्ही पेटंट असं म्हणतो. ओके, हा शब्दप्रयोग महत्वाचा आहे. पुढे जातोय आपण. स्टडी ऑफ लँग्वेजेस, फिलॉलॉजी असा शब्द आहे. स्टडी ऑफ लँग्वेजेस थोडंसं पुढे येऊन घेतो, जरा झूम करून टाकतो, कसं आहे मला आणखी चांगलं दिसेल. स्टडी ऑफ लँग्वेजेस, फिलॉलॉजी, भाषाशास्त्र. काय भाषाशास्त्र म्हणतोय आपण.
Study of languages शब्द महत्वाचा आहे. अँथ्रोपॉलॉजी हा एक नवीन तुम्ही आता राज्यसेवा मेन्सला एक महत्वाचा विषय असणार आहे 2025 नंतर. स्टडी ऑफ मॅनकाइंड, मॅनकाइंड म्हणजे माणूस कसा प्रगत होत गेला. आता जर आणखी स्पष्ट दिसत असावं, 144 मध्ये बघून नाही दिसणार व्यवस्थित. पुन्हा सांगतो मी तुम्हाला, तुम्हाला किमान 240 360 मध्ये बघावं लागेल, किमान तेवढं तुम्हाला करावं लागेल. चलो, मानववंशीशास्त्र, स्टडी ऑफ मॅनकाइंड. पुढे that which can not be believe, incredible म्हटलं गेलं आहे, अविश्वसनीय, ज्याच्यावर विश्वास नाही ठेवता येत आम्हाला, असं काहीतरी घडतंय. That which can not be believe, अविश्वसनीय, विश्वास न बसण्यासारखं. ओके, विश्वास न बसण्यासारखं. पुढे that which causes death, म्हणजे जीव घेणं आहे एखादा. आता बघा या ठिकाणी हा अपघात आहे, जीव जाऊ शकतो असा अपघात या ठिकाणी घडलेला आहे, जीव जाऊ शकतो असा अपघात या ठिकाणी घडलेला आहे, त्याला आम्ही फॅटल म्हणतो. Fatal, that which causes death. बघा बरं, फॅटल हा या ठिकाणी शब्दप्रयोग महत्वाचा आहे. वन वर्ड आहेत मित्रांनो, एक हक्काचे मार्क्स या ठिकाणी भेटतात जर तुम्ही चांगला अभ्यास केला तर. आणि मला वाटतं महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपण चित्रात्मक स्वरूपात शिकवतोय, म्हणजे आपण समानार्थी शब्दांची सुद्धा तुम्हाला चित्र स्वरूपात शिकवतोय, विरोधार्थी शब्द सुद्धा चित्र स्वरूपात शिकवतोय. चित्र बघितले ना म्हणजे जास्त काळ लक्षात राहतं. हे मानसशास्त्र आहे, शिक्षणशास्त्र सांगतो तुम्हाला की या चित्र दाखवा आणि शिकवा. या ठिकाणी तुम्ही बघताय the action of looking back on past event. बघा इथं ते पास्ट इव्हेंट हे मागचं शोधतंय की काय घडलंय, भूतकाळात काय घडलंय, मग त्याला आम्ही काय म्हणतो, रेट्रोस्पेक्शन. ते रेट्रोस्पेक्शन इफेक्ट असा एक शब्द असतो बघा, म्हणजे मागच्या तारखेपासून त्याला अंमलात आणणे, तसंही. Okay, the action of looking back on past events, looking back. पुढे the right to vote elections, एखाद्याला राईट देणे, येस तो मतदान करू शकतो. फ्रांचाईज हा शब्द आहे, मताधिकार हा शब्द आहे. The right to vote elections. आपण जेवढे काही घेणार आहे का आजच्या सेशनमध्ये, हे तुम्ही कधी विसरणार नाही. त्यातले काही मुद्दे नोट डाऊन करत गेले, अजिबात विसरणार नाहीये. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पुढे आपण जातोय. The official decisions made by a jury in a court of law.
म्हणजे ऑफिशियल डिसिजन दिलंय एकदम सगळ्यांना, ऑफिशियल आहे, अधिकृत आहे. Made by a jury in a court of law. कोर्टामधलं decision आहे, ऑफिशियल आहे, अधिकृत आहे. त्याला आम्ही काय म्हणतो? त्याला आम्ही वर्डिक्ट असं म्हणतो. निवाडा देणे. एखादा खटला चालू आहे, त्याचा फायनल जो काही निर्णय आहे त्याला वर्डिक्ट हा शब्द आहे, लक्षात घ्या. VRDICT, verdict. A life story of person, biography, चरित्र. दुसऱ्याचं लिहिलंय, दुसऱ्याचं चरित्र लिहिलंय, स्वतःचं लिहिलं ऑटोबायोग्राफी, दुसऱ्याचं लिहिलंय बायोग्राफी. पुढे, the person believe in the existence of God. हा पर्सन आहे, याला वाटतं की यस, देव आहे, देव माझ्या लाईफमध्ये खूप काही करतोय. The person believe in the existence of God, त्याला आम्ही थेइस्ट म्हणतो, थेइस्ट, आस्तिक म्हणतो. देवावर विश्वास असणारा, देवावर विश्वास असणारा थेइस्ट. बघा बरं, a medicine that kills germs, हा आलेला आहे. अशा काही मेडिसिन्स आहेत की त्या जंतूंना मारणारे आहे. जर्मिसाइड, जर्मिसाइड हा शब्दप्रयोग त्या ठिकाणी वापरला जातोय. आपण रूट वर्डचे लेक्चर्स घेतलेले आहेत, ते सुद्धा बघा जरा. रूट वर्ड्स बघितले ना तुम्हाला बऱ्याच गोष्टी, म्हणजे अँटी असेल, जर्मी असेल, असे काही रूट वर्ड्स आहेत. सोपं जातं मग, ते सोपं जातं. A medicine which prevents infection by killing germs. अशी मेडिसिन की जी जंतू संसर्ग होण्यापासून रोखते आहे, त्याला आम्ही जंतुनाशक म्हणतोय, त्याला आम्ही अँटीसेप्टिक म्हणतोय. अँटीसेप्टिक क्रीम वगैरे असतात बघा, तुम्ही कोरोनाच्या काळामध्ये हे वापरलं असेल, काय म्हणायचं याला, सॅनिटायझर. काही जणांना आधी सॅनिटायझर हा शब्दच माहित नव्हता, एवढं आम्ही अवघड होतो आमचं. बघा लेक्चर जे बघण्यासाठी आले त्यांनी लेक्चर बघा. ओके, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनूनचं नंतर बघा तुम्ही. अवघड आहे राव कार्यकर्ते. पुढे जातोय मी. आपलं इथे काय चाललंय, यांचं काय चाललंय, ते ज्ञान तिकडे द्या ना भाऊ. का हो शेठ, इथे याच्याबद्दल अतिरिक्त काही माहिती असेल तर ती सांगा ना. पॉईंट काय राहतं, पॉईंट त्या त्या पॉईंटवर. आता मी इथे माझं इंग्लिश शिकवणं चालू आहे, मी तुम्हाला जर इतिहासाची गप्पा मारायला लागलो, मी किती तज्ञ असेल माझ्या घरी. तुम्ही इंग्लिशचं लेक्चर बघायला तुम्हाला मूर्ख म्हणणार आहे आणि म्हणावं तुम्हाला मूर्ख. तर लेक्चर वन वर्ड सबस्टिट्यूशनचं चालू आहे लेक्चर, मी इंग्लिशच्याच गप्पा मारल्या पाहिजे किंवा मी या टॉपिकच्याच गप्पा मारल्या पाहिजे. मी उगाच चाललाय 1857चा उठाव आणि हा शिकवतो उगाच आताच मराठवाडा मुक्ती संग्राम, काय अर्थ नाही त्याला. कसं संदर्भ सोडला ती बकवासगिरी असते, म्हणून आपण संदर्भ जे आहे त्याच्या दिशेने जाऊया. A trade that prohibited by law. बघा बरं, कायद्याने प्रतिबंध केलेला व्यापार म्हणू आपण, किंवा त्या बाबी, त्याला इलिसिट, अवैध असं म्हटलं जातं. बघा बरं, इलिसिट, इलिगल असा एक शब्द आहे, इलिसाइट असा एक शब्द आहे. कायद्याने चुकीचं सांगितलं तरी हा करतोय, त्या ठिकाणी हा शब्द वापरला जातो. पुढे जातोय. जे नवीन मित्र आहेत त्यांच्यासाठी अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे. नवीन बॅचेस, नवीन कोर्सेस या ठिकाणी आपण चालवतो आहे. तुम्ही ज्या दिवशी ऍडमिशन घ्याल तिथून पुढे तुमचा कालावधी सुरू होता. काही जण म्हणतील मला नव्याने करायचंय, तुमचा कालावधी तुमच्या ऍडमिशन पासून सुरू होतो आणि त्याच्यात आधी झालेले लेक्चर सुद्धा ऍड असतात, पुढचे ऍड होत राहतात, लाईव्ह सेशन चालू असतात. कंबाईन फुल कोर्स आहे, ग्रामसेवकचा संपूर्ण कोर्स आहे, झडपी भरतीचा कोर्स आहे. आता झडपीचा आलाय विस्तार अधिकारी केंद्र प्रमुखाच्या पदांचा आज एक अपडेट आलेला आहे. वनरक्षक भरती संपूर्ण कोर्स या ठिकाणी आहे, सरळ सेवेचा कोर्स आहे, दारूबंदी पोलीस आहे, तलाठी आहे, कंबाईन प्रीची फास्ट ट्रॅक बॅच आहे, अंकगणित बुद्धिमत्ता आहे, एमपीएससी क्लर्क आहे. अभ्यास कट्टा नावाचा ऍप्लिकेशन. कट्ट्यावर या, अभ्यास करा, सोपं करून टाका सगळं काही. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. Test series, notes, live session, recorded सगळं काही तुम्ही घरी बसल्या म्हणजे एकतर क्वालिटी स्टडी तुमचा होणार आहे, सगळ्यात महत्वाचा दर्जेदार अभ्यास जो म्हणतो आपण तो तुम्हाला या ठिकाणी करता येणार आहे. पुढे काय म्हटलं, a tendency to be unfair to one side and to sympathize with the other. A tendency to be unfair to one side, बरोबर, अशी काही टेंडन्सी जी की एका व्यक्तीसाठी अनफेअर आहे, and to sympathize with on the other. एकाला म्हणतोय अरे तुझ्यासाठी थोडंसं मी झुकतं माप देतो आणि एकाला म्हणतोय तुझ्यावर अन्याय होणार आहे, असं होत असेल तर मग काय, तर मग त्याला आम्ही पार्शियालिटी असं म्हणतो, पक्षपातीपणा म्हणतो, म्हणजे भेदभाव करणे ज्याला आपण म्हणतो का ते त्याच्यामध्ये येतंय. पवनजी धन्यवाद, धन्यवाद. चलो पुढे, A sum paid to a man for a piece of work. बघा एखादं काम तुम्ही करताय, ते कामाच्या बदल्यात तुम्हाला काहीतरी मोबदला भेटतोय. A sum paid to a man for a piece of work, ते कामाच्या भागासाठी तुम्हाला जो काही मोबदला भेटतोय त्याला रेम्युनरेशन असा शब्द प्रयोग आहे. REMUNERATION, remuneration. Remuneration म्हणजे मोबदला हा शब्द प्रयोग त्या ठिकाणी आम्ही वापरतोय. A study of German literature म्हणजे हा प्रश्न आलेला आहे बरं का. ही मुलगी आहे, चालली अभ्यास करायला, मग त्याला जर्मॅनिस्टिक स्टडी असा शब्द प्रयोग आहे, जर्मन भाषेचा अभ्यास, a study of German literature, Germanistic study असं आपण त्यास म्हणतोय. पुढे जातोय.
पुढचा शब्द काय? A story of that can hardly be believed. आपल्या एखाद्या वेळेस असं काही ऐकायला भेटतं बघा, आपण विश्वास नाही ठेवत की अरे हे असं घडू शकतं. A story that can hardly be believed, अविश्वसनीय असं काहीतरी घडतं, त्याला आम्ही इनक्रेडिबल हा शब्द प्रयोग वापरतो. Incredible, a story of that can hardly be believed. Hardly हा निगेटिव्ह वर्ड आहे, हार्डली निगेटिव्ह वर्ड आहे. पुढे जातोय मी. अ स्टेट फास्ट घ्या म्हणतायत पल्लवीजी, म्हणतायत फास्ट घेऊ की बरोबर आहे? बघा कसं राहतं, सगळ्यांकडे लक्ष द्यायचंय मला. फास्ट घ्यायला तर मलाही आवडतं. नवीन जुने सगळे विद्यार्थी मित्र या ठिकाणी. A state of perfect balance, बघा एकदम परफेक्ट आहे. बघा हे तराजू आहे, परफेक्ट आहे दोन्हीकडे. A state in which the supply and demand for given good or service are in balance. Balance आहे, समतोल आहे, इक्विलिब्रियम असा शब्द प्रयोग आहे बघा बरं. A state of perfect balance, equilibrium. चुकलं नाही पाहिजे, कधीच नाही चुकलं पाहिजे. ओके, चला. अ सॉन्ग, बघा ज्यांना थोडंसं स्पीडने बघायचंय ना, आता समजा लाईव्ह मध्ये ते पॉसिबल नाहीये किंवा जे नंतर जॉईन झाले ते स्पीडने बघतायत, पण नंतर तुम्ही याचा स्पीड वाढवून बघू शकता ना, 1.25, 1.50. A song embodying religious and sacred emotions. काय काहीतरी धार्मिक ज्याच्यातून तत्वज्ञान दिल्या जात आहे असे काही गाणे असतील, रिलिजियस आणि सॅक्रेड इमोशन्स असेल, त्याला आम्ही काय म्हणतोय? त्याला आम्ही हिम असा शब्द आहे, स्तोत्र असं म्हणतो आम्ही, HYMN, स्तोत्र असं म्हणतोय आम्ही. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पुढे जातोय. अ प्रॅक्टिसिंग सायकोलॉजिस्ट, बघा बरं, सायकोलॉजिस्ट, सायकोलॉजी माहिती आहे आम्हाला, मानसशास्त्र. सायकॅट्रिक मानसोपचार तज्ज्ञ, की जो त्याच्यामध्ये सराव करतोय, ते ट्रीटमेंट करतोय, सायकॅट्रिक्स, ते साय ही आधी लागलं, स्पेलिंगकडे लक्ष द्या, बरेच जण तिथे चुकतात. रेमेडी फॉर ऑल डिसीज, खूप वेळा आला प्रश्न आहे, पॅनेशिया, रामबाण उपाय, असं काही औषधी भाऊ की काही येऊ दे, कार्यक्रम ओकेच होणार, हा अनेक वेळा आला शब्द आहे. रेग्युलर ट्रॅव्हलर, दैनंदिन प्रवासी, कम्युटर, दररोज जातो आपला लोकलमध्ये बसलाय, मुंबईच्या लोकलमध्ये, डेली येतो, चाललंय, सकाळी चालला ऑफिसला, संध्याकाळी आला घरी.
मग त्याला आम्ही कम्युटर असं म्हणतोय, दैनंदिन प्रवासी असं म्हणतोय त्याला. शब्द हे महत्वाचे. रेग्युलर ट्रॅव्हलर साठी हा शब्द प्रयोग वापरला जातोय. पुढे जातोय आपण. A person choose by the parties to settle their differences. म्हणजे काय होतं, एखाद्या वेळेस मध्यस्थी नेमला जातो की चला तुमचं राहू द्या, आमचं राहू द्या, दोघांचा एक मध्यस्थी नेमू, तो जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य आहे, तुझंही नको याचंही नको, मधला माणूस मेडिएटर. काय मेडिएटर हा शब्द, मध्यस्थी हा शब्द आहे. A person choose by the parties, दोन्ही पार्ट्या नेमतायत, सेटल there differences. दोघांमधलं जे डिफरन्सेस आहे, दोघांना एका मध्यस्थितीवर आणायचं आहे, त्यासाठी जे काही नेमल्या जातोय का त्याला आम्ही मेडिएटर म्हणतोय. A person who is well versed in law, कायदे तज्ञ, कायदे तज्ञ नॉलेज आहे त्याला, कायद्याचं कायदे पंडित येतो, त्याला आम्ही काय म्हणतोय, ज्युरिस्ट असा शब्द त्याला, JURIST, jurist. शब्द महत्वाचे 50ही वन वर्ड आजचे तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, सराव करा, नोट्स काढा, फायदा होणार आहे. एका दिवसात कोणी डॉन बनत नाही, बॉस बनत नाही आणि काहीच बनत नाही. A person or organization which is declared in law as unable to pay their debt. बघा बरं, डेप्ट म्हणलं, डेप्ट. अ पर्सन ऑर ऑर्गनायझेशन, एखादी व्यक्ती असेल, एखादी संस्था असेल, तिला डिक्लेअर केलं की कायद्यानुसार याच्यावर जे काही पैसे होते, देणं होतं, हा भरायला असमर्थ आहे, त्याची जी प्रॉपर्टी असेल ती आता आम्ही घेणार, विकणार आणि मग याच्याकडे बघणार, त्याला आम्ही दिवाळखोर म्हणणार, त्याला आम्ही कफल्लक म्हणणार, त्याला आम्ही बँकरप्ट म्हणणार. बघा हे निघाल त्याचं, त्याचं दिवाळा निघालं, त्याचं दिवाळी वेगळी, दिवाळ वेगळं, कळतंय का? बघा बरं, दिवाळी आणि दिवाळामधला फरक कळायला पाहिजे भाऊ. दिवाळीचं विरुद्धार्थी दिवाळ. काय? Wooden stand on which dead body is carried. प्रेत वाहून नेण्याचं जे काही लाकडी ढाचा असतो का तो, ते चार खांदेकरी आहेत मध्ये, आता जे लाकडी असेल, आता नंतर स्टीलचा असेल, अल्युमिनियमचा असेल, कसा असेल ते असेल. काय वुडन स्टँड म्हटलंय मात्र त्याला आम्ही काय म्हणतो आहे, त्याला आम्ही बिअर म्हणतोय, BIER. थोडेसे नवे शब्द आहे, नवे म्हणजे ते जुने, ते लक्षात ठेवावं लागेल. Writing that can not be read, हे येत आहे का कोणाला वाचता येते? गिचीड विचिड चिडबीड, हा दुर्वाच्य, ते सुवाच्य वेगळा, सुवाच्य म्हणजे व्यवस्थित सगळ्यांना वाचता येईल असं, हे दुर्वाच्य इल लेजिबल, इल लेजिबल सुवाच्य. इथे दुर्वाच्य की जी वाचता येत नाही. अब्सेन्स ऑफ गव्हर्नमेंट, बघा, नो रुलर नो मास्टर्स.
तिथे कोणाचं काही चालना, म्हणजे काय ज्याला वाटेल तो तसा वागतोय, त्याला आम्ही अनार्ची म्हणतोय, अराजक म्हणतोय. काय म्हणतोय? अराजक हा शब्दप्रयोग या ठिकाणी वापरलेला आहे. पुढे जातोय. An examination of a body after death. एखाद्याचा मृत्यू झालाय, त्याच्यानंतर चेक केलं जातं की हा कशामुळे याचं निधन झालं, तो रिपोर्ट, त्याला आम्ही शवपरीक्षण म्हणतो, त्याला आम्ही पोस्टमॉर्टम म्हणतो. शब्द महत्वाचा आहे. फोटो बघितल्यावर तुम्ही विसरणार नाहीये. ओके, फोटो बघितल्यावर विसरणार नाहीये. सकाळी 8 वाजता आपलं लाईव्ह सेशन होईल अभ्यास कट्टा ॲपवर. काय? अभ्यास कट्टा या ॲपवर 8 वाजता लाईव्ह सेशन होईल. टॉपिक काय असेल तर तुम्हाला ॲपवर चॅट बॉक्समध्ये मेसेज येऊन जाईल, तिथे जॉईन व्हायचंय. अन अनमॅरिड वुमन, अनमॅरिड अविवाहित आहे, मॅरी मी म्हणते म्हणजे अनमॅरिड आहे. स्पेन्स्टर हा शब्द आहे. काय? स्पेन्स्टर हा शब्द आहे. ओके, अविवाहित स्त्री आलेला आहे, हा आलेला आहे. आपण त्या रूट वर्ड्स मध्ये सुद्धा तुम्हाला ते त्याची तोडफोड केली होती. ड्रग्स which cause vomiting, जे उलट्या आणतंय असं औषध, त्याला आम्ही काय म्हणतो? Emetic. Drugs which cause vomiting, उलट्या होणारा औषध. पुढे having a similar nature, homogeneous एकजिन्सी. काय? हॅव्हिंग अ सिमिलर नेचर, एकजिन्सी आपण ज्याला म्हणतो आहे. होमोजिनियस मिक्सचर, हेट्रोजिनियस मिक्सचर या ठिकाणी तुम्हाला म्हटलं गेलं आहे. आणि इथे एकजिन्सीसाठी हा होमो शब्द आहे, होमो, होमोजिनियस. होमो, होमो हा शब्द आम्ही त्या मानवाच्या उत्क्रांतीमध्ये सुद्धा वापरलेला आहे बरं का. गव्हर्नमेंट बाय the people, आणि ती by the people, for the people. Abraham लिंकनची व्याख्या मला माहिती आहे. डेमोक्रेसी नावाचा शब्द आहे, लोकशाही आहे, सगळ्यांचे हात एकत्र येत आहेत आणि चालवत आहेत. गव्हर्नमेंट बाय the officials, नोकरशाही, सगळे नोकरदार लोक एकत्र येत आहेत, नोकरशाही सुरू होते. ब्युरिओक्रेसी, स्पेलिंगकडे थोडंसं लक्ष द्यावं लागेल. स्पेलिंगकडे BUREAUCRA, bureaucracy, कारण ही स्पेलिंग तुम्हाला विचारली गेली आहे. गव्हर्नमेंट बाय नोबेल्स, ॲरिस्टोक्रेसी, एकदम जे उच्चवर्णीय आहेत सरदार लोक वगैरे त्यांचं शासन. प्रश्न आलेले, प्रश्न विचारले गेले याच्यावर. पुढे जातोय मी. Government by a king or queen, राजा आहे, राजेशाही आहे. मोनार्ची हा शब्द आहे. अनार्ची आम्ही वेगळं बघितलं, इथे मोनार्ची आहे. पुढे जातोय आम्ही. स्टडी ऑफ फ्लाइंग एरोप्लेन्स, विमानं कशी उडवायची याचा अभ्यास, त्याला आम्ही एव्हिएशन म्हणतोय, त्याला आम्ही विमान चालन असं म्हणतो आहोत. पुढे आहे full power in the hands of one man. एकच तो हिटलर आम्हाला आठवतो, तो मुसोलिनी आम्हाला आठवतो, मी म्हणेल तसं सगळं काही. Full power in the hands of one man, autocracy आपण त्याला म्हणतोय, हुकुमशाही आपण त्याला म्हणतोय. One who can walk on ropes म्हटला गेलंय, दोऱ्यावरचा खेळाडू, त्याला फनॅम्ब्युलिस्ट असा शब्द आहे. पुढे lack of blood or poorness of blood, रक्तक्षय, रक्ताचा कमीपणा असणे, नॉर्मल असेल, ॲनिमिया आपण त्याला म्हणतो, ॲनिमिया रक्तक्षय, त्यासाठी आम्ही वापरतो आहोत. मित्रांनो, तुम्हाला आजचं सेशन कसं वाटलं मला सांगा. तुम्हाला आवडत असेल तर नक्की आपण आणखी याच्यावर सेशन घेऊया. या सगळे PDF तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर भेटत राहणार आहेत. ॲपची लिंक खाली दिली आहे, ॲप डाउनलोड करा, अभ्यास करत राहा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतोय. सकाळी पुन्हा लाईव्ह सेशन आपण भेटूया अभ्यास कट्टा या ॲपवर. धन्यवाद.